नमस्कार, मराठवाडा न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझं आज लाईव्ह येण्याचं कारण फक्त एकच आहे, जी महाराष्ट्र सरकारची योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, या योजनेला माझा विरोध नाही, परंतु या योजनेमध्ये जे काही हमीपत्र आहे ते हमीपत्रामध्ये काही बाबी आहे जे पाहिजे नव्हती. उदाहरणार्थ, संबंधित महिला हमीपत्र द्यायला लागली, माझा आधार क्रमांक, बायोमॅट्रिक किंवा वन टाईम पिन OTP माहिती प्रदान करण्याची सहमती देण्यात माझी हरकत नसेल. ह्याचा अर्थ असा निघतो, आपल्याला माहीत आहे ऑनलाईन फ्रॉड होत आहे. आता ऑनलाईन फ्रॉड होत आहे ते म्हणजे आपली महिला असते, जर महिलेला एखादा फोन आला का मी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमधून बोलते किंवा बोलतो, तुमच्या मोबाईल नंबरवर एक OTP येईन, ते OTP आम्हाला द्या, कारण की आम्हाला तुमचं ते अर्ज आलेला अर्ज व्हेरीफाय करायचा आहे. तर आपल्याला माहिती आहे बायोमॅट्रिक किंवा आधार नंबर हा आपल्या बँकेला लिंक असल्यामुळे बँकेतून सहसा पैसे काढता येते. ते कसे, जर त्या आधार नंबरला संबंधित महिलेचा मोबाईल नंबर जर अटॅच असला तर त्या मोबाईल नंबरवर एक मेसेज जाईन OTPच्या स्वरूपात. आणि आधार इनेबल बँक ही अशी आहे, जर आधार नंबर टाकलं तर संबंधित महिलेचा अकाउंट ओपन होतो आणि अकाउंट ओपन झाल्यानंतर जे OTP जातं ते OTP जर त्या महिलेने OTP संबंधित व्यक्तीला तर ऑनलाईन फ्रॉड करण्याला व्यक्तीला जर दिलं तर त्या महिलेचा अकाउंट आपोआप मोकळं होईल. जर त्या महिलेच्या अकाउंटमध्ये 500 रुपये बी असले किंवा 1000 रुपये बी असले तर ॲटोमॅटिक ते पैसे त्याच्या अकाउंटमध्ये काढून घेतले जातील. याची जबाबदारी महाराष्ट्र सरकार घेईल का? दुसरी गोष्ट अशी आहे, तुम्ही हे जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे देता आहात तर ह्याला टाईम पिरियड कशासाठी? उदाहरणार्थ तुम्ही पाहिले असेल संजय गांधी निराधार योजना आहे, श्रावण बाळ निराधार योजना आहे, हे योजनेला टाईम पिरियड नाही. दुसरी योजना शेतकऱ्यांसाठी आहे, त्याला बी टाईम पिरियड नाही. मग ह्याला ऑगस्टपर्यंतच टाईम पिरियड का? ह्याला तुम्ही कंपल्सरी का करू शकत नाही?
त्याचा अर्थ मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं आहे, जर एखाद्या महिलेने जुलै महिन्यामध्ये भरलं तर जून, जुलै, ऑगस्ट किंवा एखाद्या महिलेने जूनमध्ये भरलं, जून, जुलै, ऑगस्ट आणि एखाद्या महिलेने जुलैमध्ये भरलं, जुलै, ऑगस्ट, ह्या 2 महिने, ह्या 3 महिन्याचे किंवा ह्या 2 महिन्याचे पैसे त्याला येते, पण कधी येते हे त्यांनी स्पष्ट स्पष्ट सांगितलं नाही. अजून मुख्यमंत्री साहेबांनी हे सांगितलं, जर हे फॉर्म भरल्यानंतर, सगळं सबमिट झाल्यानंतर जर ह्याला कालावधी जर लागली स्कीम पूर्ण करायला किंवा पैसे टाकायला, त्या पिरियडमध्ये जर आचारसंहिता लागली आणि त्यांचं म्हणणं आहे आमची सरकार आली तर आम्ही पैसे टाकू, नाही आली तर मी टाकणार नाही. याचा अर्थ असा निघतो का ते महिलेने फॉर्म भरल्यानंतर त्यांनी त्यांनाच मतदान करावं असा अर्थ निघतो. धन्यवाद.